व्याड येथे अघोरी मित्र मंडळाचा गणेश विसर्जन सोहळा उत्साहात पार. महाप्रसादाचा भक्तांनी घेतला लाभ. व्याड व्याड येथील अघोरी मित्र मंडळाच्या वतीने यावर्षीचा गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा मंडळाचे आठवे वर्ष यशस्वीरित्या पूर्ण झाले असून गणेश विसर्जन सोहळ्याच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज गणेश विसर्जन निमित्त मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग नोंदवला. ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषात मंडळाचा गणपती विसर्जनासाठी नेण्यात आला. संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. विसर्जन सोहळ्यानंतर मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील तसेच परिसरातील शेकडो भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अघोरी मित्र मंडळाने सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम राबवत भक्तांची सेवा करण्याचा संकल्प जपला. गणेशोत्सवातील उत्साह, भक्तिभाव आणि मंडळाच्या आयोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अरे बाबा,
हे दगडाला पोरगा आला रे.
बाबा पुढे ते पप्पा पाठवतो या. बाबा पुढे लाया काढून कुठे त्याला घेऊन जा रे. तो पप्पा कुठे गेला का रे?
ए, श्रेयस घरी नाही तर.
जावे आई माझ्या घरी नाही ते त्याच्या घरी नेऊन दे.
एकावर एक ठेवून तर शिकवायले. शुभ्या.
सोमत घेऊन बाबा. भाई पाठवतो भाईले, भाईले पाठवतो, भाईले भाईले पाठव भाईले.
बरा का? ये ना.